श्री स्वामी समर्थ. उद्या तेरा फेब्रुवारीला आहे आपली आवडती गणेश जयंती. गणेश जयंती आणि चतुर्थी म्हणजे काय, तर गणेश जयंतीला गणपती बाप्पाचा वाढदिवस असतो, तो उद्या आहे म्हणजेच तेरा फेब्रुवारीला. या शुभ पर्वावर, या शुभ तिथीवर तुम्हाला काय करायचे आहे, तर गणपती बाप्पांच्या उच्च कोटीच्या सेवा करायची आहे आणि गणपती बाप्पांना प्रसन्न करून घ्यायचे आहे. हा दिवस वर्षातून एकदाच येत असल्यामुळे काही विशेष सेवा सुद्धा या दिवशी आपल्याला करायच्या असतात. सगळ्यात सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, तर गणपती बाप्पाला देवपूजेच्या वेळी पंचामृताने स्नान घालवायचं आहे. पंचामृताने गणपती बाप्पांना अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक कसा करायचा, तर अभिषेक करताना गणपती अथर्वशीर्षाचे पठण करायचं आणि प्रत्येक ओळीमागे एक चमचा पंचामृत हे गणपतीच्या डोक्यावर टाकायचं आणि गणपतीला अभिषेक घालायचा. आपण याच्यामध्ये काय करू शकतो, पहिल्या वेळेस पंचामृताने गणपती अथर्वशीर्ष म्हणून प्रत्येक ओळीला हे आपण पंचामृत टाकावे. त्यानंतर जेव्हा पंचामृताने अभिषेक झाल्यानंतर साधं पाणी घ्यावे आणि पुन्हा गणपती अथर्वशीर्ष म्हणून साध्या पाण्याने गणपती बाप्पांना अभिषेक घालावा. आता बघा, इतका वेळ जर का तुमच्याकडे नसेल, लहान बाळ असेल तर बघा काय करायचं, तर गणपती अथर्वशीर्ष म्हणताना अर्ध्या वेळेस तुम्ही पंचामृताने स्नान घालावे आणि अर्ध्या वेळ साध्या पाण्याने गणपती बाप्पाला अभिषेक घालावा. तर इथपर्यंत आपल्याला गणपती बाप्पांचा अभिषेक करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर छान नाऊमाकू घातल्यानंतर गणपती बाप्पांना आपल्या देवघरामध्ये विराजमान करायचं आहे. त्यांना कुंकू लावायचं आहे, त्यांच्या आवडीचं जास्वंदाचं फूल त्यांना अर्पण करायचं आहे, त्यांना आवडीची अशी दुर्वा त्यांच्या चरणामध्ये आपल्याला अर्पण करायची आहे आणि ओम गं गणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा म्हणजे एक माळ जप करायचा आहे. या झाल्या गणपती बाप्पांच्या सर्वात आवडीच्या सेवा. आता बघा, तुम्हाला जर का काही महत्त्वाचं काम करायचं असेल तर तुम्ही उद्यापासून त्या दिवसाला तुमच्या त्या कामाला सुरुवात करू शकता. उद्याचा दिवस अत्यंत उत्तम आहे. फक्त कोणत्याही महत्त्वाच्या कामाला सुरुवात करायसाठी गणपती बाप्पांच्या चरणी म्हणजे उद्याचा जो दिवस आहे त्या दिवसानिमित्त आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला एक दुर्वाची जुडी घ्यायची आहे. त्या दुर्वाच्या जुडीमध्ये एकवीस दुर्वा असतात, तर त्यातली तो दुर्वाची जुडी मोकळी करून एक एक दुर्वा गणपती बाप्पाच्या चरणात अर्पण करायची आहे. ओम गं गणपते नमः, ओम गं गणपते नमः, ओम गं गणपते नमः असे म्हणून एक एक दुर्वा गणपती बाप्पाच्या चरणात अर्पण करायची आहे आणि एकवीस वेळा आपल्याला ओम गं गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. हा केल्यानंतर आपण ते गणपती बाप्पा गणपती बाप्पांना सांगायचं आहे की माझं हे हे महत्त्वाचं काम आहे, आजपासून या महत्त्वाच्या कामाला किंवा एखादं दुकान उघडत आहे किंवा एखादी महत्त्वाची तुमची नोकरीची सुरुवात करत आहे किंवा अजून नवीन ठिकाणी जॉईन होत आहे किंवा तुम्ही एखादा बिझनेस सुरू करायचा विचार करताय तर उद्याच्या दिवसापासून तुम्हाला करताय तसं गणपती बाप्पांना सांगायचं, ही सेवा करून गणपती बाप्पांना सांगायचं की मी ही जी काही मी हा जो नवीन व्यवसाय करतोय त्या कामामध्ये मला यश दे, तुझं सहाय्य कायम लाभू दे. केल्यास आपले जे काही काम आहे, जो काही महत्त्वाचं काम आहे ते शंभर टक्के होणार हे मात्र नक्की. उद्या आहे गणेश चतुर्थी म्हणजे अंगारिका योग मंगळवार आहे. तर जे काही लोक ज्यांना चतुर्थी पहिल्यांदा करायची आहे तर तुम्ही या दिवसापासून गणपती बाप्पांच्या चतुर्थीला सुरुवात करू शकता. आणि अशा प्रकारे गणपती बाप्पांची उद्या माघी गणेश जयंतीची सेवा आपल्याला करायची आहे. हे सगळं झाल्यानंतर गणपती बाप्पांना आरतीसुद्धा करायची आहे. म्हणजे थोडक्यात काय तर उद्या म्हणजे माघी गणेश जयंतीला आपल्या सेवा कोणत्या कोणत्या करायच्या आहेत ती मी थोडक्यात तुम्हाला सांगते. पहिलं आहे आपल्याला गणपती बाप्पाला दही दूध पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पाला न्हावमुखी घालून आपल्या देवघरामध्ये विराजमान करायचं आहे. दुसरं, गणपती अथर्वशीर्षाचे पठण करायचे आहे. तिसरं, ओम गं गणपते नमः या मंत्राचा एक माळ जप करायचा आहे. व सगळ्यात शेवटी गणपती बाप्पांची आरती करायची आहे. ज्यांना उपवास करायचे आहे ते उपवास करू शकतात. आणि बऱ्याच लोकांना चतुर्थीचा उपवास असेल, ज्यांना नवीन पकडायचा आहे ते पण उपवास उद्यापासून, नवीन चतुर्थी करायची आहे ते पण उद्यापासून उपवास करू शकतात. आणि दुसरं असं की आपल्याला कुलदेवतेचे आपले उपवास मंगळवार किंवा शुक्रवार बऱ्याच स्त्रिया करतात, तो पण उपवास असतो, म्हणून तो उपवास बऱ्याच जणांना उद्या असेलच. उपवास नाही केला तरी काहीही हरकत नाही, ह्या ज्या सेवा आहेत त्या सेवा तुम्ही करू शकता. अशा प्रकारे उद्या माघी गणेश जयंती म्हणजे गणपती बाप्पांच्या वाढदिवसाच्या दिवशी आपण त्यांच्या आवडीच्या सर्व सेवा करून त्यांना प्रसन्न करून घेऊ शकतो. ही माहिती तुम्हाला कशी वाटली? अशाच नवीन नवीन भक्तिविषयक व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.